धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित आजच्या या दुसऱ्या पुष्पाला काही मिनिटामध्ये आम्ही सुरुवात करत आहोत. भूपाळी ते भैरवी हा अतिशय वेगळा लोककला आणि त्यानंतरचं असलं संगीत याचा अनोखा मिलाप असणारा कार्यक्रम, त्याचा आज काही मिनिटामध्ये आम्ही शुभारंभ करत आहोत. जिल्हा पत्रकार संघाचं एक सांस्कृतिक असा उपक्रम आहे जो यावर्षी आम्ही सुरू करत आहोत. धाराशिव महोत्सव यावर नावाने दरवर्षी 2 ते 3 दिवसाचा हा एक सांस्कृतिक उपक्रम आपल्या शहरात करायची एक नियोजन आम्ही केलेलं आहे. पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी एक सांस्कृतिक मेजवानी शहरवासियांना मिळेल या अर्थानं आमचं नियोजन आहे. या कामासाठी शहरातील उद्योजक असतील, नेतेमंडळी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं त्यांच्या योगदानातून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेणार आहोत. काल त्याचं पहिलं पुष्प होतं, त्यामध्ये मान्यवर कवींचं काव्यसंमेलन झालं. श्रोत्यांनी अक्षरशः ते डोक्यावर घेतलं, भरभरून प्रतिसाद दिला. जवळजवळ 2.5 ते 3 तास ती मैफिल रंगली. त्याच अगदी तोडीचा, त्याच दर्जाचा अतिशय उत्कृष्ट असा हा भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम आज आपल्यासमोर सादर करताना जिल्हा पत्रकार संघाला अतिशय आनंद होतो आहे. धाराशिव जिल्हा पत्रकार संघाची एक परंपरा आपल्या जिल्ह्यात एक वेगळी ओळख आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. अगदी दुष्काळ असेल, आत्महत्या केलेले शेतकरी असतील, त्यांना मदत करणं, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं, यासारख्या अनेक सामाजिक उपक्रमामध्ये जिल्हा पत्रकार संघाचं लोकसहभागातून एक योगदान राहिलेलं आहे. जिल्हा पत्रकार संघाची एक चळवळीची परंपरा आहे. एका अर्थानं जनतेचा आवाज बनून, जिल्ह्यातील सामान्य नागरिकांचा आवाज बनून पत्रकार संघाचं काम दरवर्षी सुरू असतं.
त्याच परंपरेची एक पुढची पायरी म्हणून आम्ही हा सांस्कृतिक सोहळा दरवर्षी घेणार आहोत. त्याचं हे पहिलेच वर्ष आहे. त्या अर्थानं हा सगळा एक ऐतिहासिक योग आहे आणि त्यातला हा एक पहिला सांस्कृतिक कार्यक्रम निखळ मनोरंजन करणारा आज होत आहे. त्यासाठी अगदी कमीत कमी वेळात दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्व आलात, त्याबद्दल जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या नाट्यगृहामध्ये सन्माननीय आमदार राणादादा, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, तसेच त्यांच्यासोबत असलेले दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीनजी काळेसाहेब आणि सर्व मान्यवरांचं आम्ही उस्मानाबाद जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं स्वागत करतो. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही स्वागत करतो. सन्माननीय राणादादा, ठाकूर साहेब, दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीनजी काळे, त्याचबरोबर सतीजी दंडनाईक आणि सर्व मान्यवरांचं, नितीनजी भोसले या सर्व मान्यवरांचं आम्ही स्वागत करतो. वर बोलत सन्माननीय ठाकूर साहेब, सन्माननीय राणादादा, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. मिलिंदजी पाटील साहेब.
आदरणीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, सन्माननीय माजी आमदार सुजितसिंहजी ठाकूर साहेब, सन्माननीय मिलिंदजी पाटील साहेब, सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी, सन्माननीय सूरजजी साळुंके, सन्माननीय RDC Shobha Jadhav madam, सन्माननीय सुरेश दाजी बिराजदार, श्री अमित शिंदे, लक्ष्मीकांतजी जाधव, सन्मान्य अनिल भाऊ खोचरे, सन्मान्य अनिलजी खोचरे या सर्वांना मी मंचावरती मोठ्या सन्मानानं बोलावतो. मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. मी सन्माननीय नितीन काळे साहेबांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यावं.
मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी मोठ्या सन्मानानं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी विनंती करतो. सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील, आदरणीय सुजितसिंहजी ठाकूर साहेब, सन्माननीय मिलिंदजी पाटील, सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी, श्री सुरेशदाजी बिराजदार, अमितजी शिंदे, सन्माननीय शोभा जाधव मॅडम, मंचावरील सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं यंदापासून आपण धाराशिव महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आजचा दुसरा दिवस. काल या महोत्सवाचा शुभारंभ आपण राज्यस्तरीय कविसंमेलनानं केला आणि आज हरवत चाललेल्या लोकपरंपरांचा रांगडा आविष्कार भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये आपण सादर करणार आहोत. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी स्थानपन्न व्हावं. पत्रकार संघाच्या वतीनं मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी आपण यथोचित सन्मान आणि स्वागत करत आहोत. मी सर्वप्रथम सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचं स्वागत करण्यासाठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रसेन देशमुख यांना विनंती करतो, आपण आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करावं. यानंतर मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय सुजितसिंह ठाकूर साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्री महेश पोद्दार यांना विनंती करतो, आपण सन्माननीय सुजितसिंह ठाकूर साहेबांचं स्वागत करावं, सन्मान करावा.
भाजपाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब मंचावरती उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करण्यासाठी पत्रकार संघाचे सदस्य सयाजी शेळके यांना विनंती करतो. आदरणीय पाटील साहेबांचा आपण जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान करावा, स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी यांचं स्वागत करण्यासाठी मी कालिदास म्हेत्रे यांना मंचावरती बोलावतो. कालिदास म्हेत्रे यांना विनंती आहे, आपण आदरणीय दत्ताभाऊंचा सन्मान करावा, स्वागत करावं. ज्येष्ठ छायाचित्रकार, प्रेस फोटोग्राफर सन्माननीय कालिदास म्हेत्रे यांच्या हस्ते सन्माननीय दत्ताभाऊ यांचा सन्मान स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सूरज साळुंके मंचावरती उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करण्यासाठी अप्पासाहेब शेळके यांना मंचावरती बोलावतो. ABP माझाचे प्रतिनिधी आणि जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य सन्माननीय अप्पासाहेब शेळके यांना विनंती आहे, आपण सूरज साळुंके यांचा सन्मान करावा, स्वागत करावा. आपल्या जिल्ह्याच्या निवासी जिल्हाधिकारी मॅडम सन्माननीय शोभा जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करण्यासाठी अमोल गाडे यांना मंचावरती बोलावतो. सन्माननीय RDC Shobha Jadhav यांचं स्वागत करण्यासाठी अमोल गाडे, दैनिक संचारचे सहकारी प्रतिनिधी आणि धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य. सन्माननीय सुरेश दाजी बिराजदार मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचाही पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यासाठी मी वैभव पारवे यांना मंचावरती बोलावतो. सन्माननीय सुरेश दाजी बिराजदार यांचा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन या ठिकाणी स्वागत सन्मान करण्यात यावा.
सन्माननीय नितीनजी काळे मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी शीतल वाघमारे यांना मंचावरती बोलावतो. शीतल वाघमारे यांना विनंती आहे, आपण सन्माननीय नितीनजी काळे साहेबांचा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं यथोचित सन्मान आणि स्वागत करावं. सन्माननीय अमित शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, भाजपाचे शहराध्यक्ष. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आकाश नरोटे यांना मंचावरती बोलावतो. जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य आकाश नरोटे यांना विनंती आहे, आपण सन्माननीय अमित शिंदे यांचं स्वागत करावं, सन्मान करावा. पत्रकार संघाचे ज्येष्ठ सदस्य संजय जहागीरदार यांना विनंती आहे, कृपया आपण मंचाकडे यावं. मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय लक्ष्मीकांत जाधव, जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी चंद्रसेन देशमुख यांना विनंती करतो, आपण सन्माननीय बंटी भाऊंचं स्वागत करावं, सन्मान करावा. श्री प्रवीण पाठक यांना मी मंचावरती येण्याची विनंती करतो. सन्माननीय प्रवीणजी पाठक यांना सन्मानानं मंचावरती बोलावतो. सन्माननीय प्रवीणजी पाठक. आणि मंचावरील मान्यवरांच्या या स्वागतानंतर सभागृहामध्ये उपस्थित असणाऱ्या आपणा सर्व मान्यवरांचं मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. खूप खूप स्वागत. पहिलंच वर्ष आहे, खूप धावपळीत, खूप धडपडीत एक वेगळा पायंडा पाडण्याचा आपण आपल्या सर्वांच्या सहकार्यानं प्रयत्न करत आहोत. या कार्यक्रमाच्या आयोजनापाठीमागची नेमकी आमची भूमिका काय आहे हे विशद करण्यासाठी मी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय देविदास पाठक यांना विनंती करतो, आपण प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करावं.
धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या धाराशिव फेस्टिवलसाठी आजच्या या दुसऱ्या दिवशी उपस्थित असलेले आमदार आणि मित्रचे उपाध्यक्ष सन्माननीय राणादादा, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष आणि सध्याचे संचालक माझे मार्गदर्शक ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार, भारतीय जनता पार्टीचे धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके, अनिल भाऊ खोचरे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. तसेच या जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अमित भैया शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ काळे, सर्व मान्यवरांचं जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. खरं तर जिल्हा पत्रकार संघ हा नोंदणीकृत पत्रकार संघ म्हणून आम्ही मागच्या अनेक वर्षापासून जिल्ह्यात अनेक कार्यक्रम, उपक्रम आयोजित करत आहोत. त्या सगळ्यांना एक पाठबळ देण्याचं काम, लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाला सर्वार्थानं पाठबळ देण्याचं काम या लोकप्रतिनिधीकडून आणि या राज्यकर्त्यांकडून, सर्व पक्षाच्या सदस्यांकडून वारंवार जे केलं जातं आहे, त्यांचा सन्मान या निमित्तानं करताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. पत्रकार संघाच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून जिल्ह्यात अनेक उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही करत आलेलो आहोत. या पुढच्या काळातही ते चालूच राहतील. हा जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे. आकांक्षित जिल्ह्याचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे, तर या जिल्ह्याचं शेती उत्पन्न वाढलं पाहिजे. यासाठी जिल्हा पत्रकार संघानं मागच्या काही दिवसापूर्वी हवामानातील जे बदल आहेत त्या बदलांच्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारी एक कार्यशाळा या ठिकाणी आपण घेतली होती. मागच्या काही वर्षापूर्वी धाराशिव जिल्ह्यात जो एक दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळामध्ये होरपळणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातल्या या शेतकरी बांधवांच्या विधवा पत्नी आहेत, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं काम देखील केलेलं आहे. उस्मानाबादी शेळीचं वाटप जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं अशा एकल महिलांना या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. यासोबतच अनेक सामाजिक उपक्रम, विधायक कार्यक्रमांना नेहमीच जिल्हा पत्रकार संघानं प्राधान्य दिलेलं आहे आणि यापुढच्या काळात देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या पाठिंब्यानं हा जिल्हा पत्रकार संघाचा सामाजिक उपक्रम आणि जिल्हा पत्रकार संघाचं हे सामाजिक दायित्व आम्ही वेळोवेळी असंच पार पाडत राहणार आहोत. या माध्यमातून हा धाराशिव फेस्टिवल घेण्याचं मुख्य कारण धाराशिवकरांची ही जी सांस्कृतिक गरज होती, सांस्कृतिक भूक आहे, तर ती कुठंतरी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, पूर्ण म्हणण्यापेक्षा त्याची सुरुवात व्हावी आणि धाराशिव शहरात एक सांस्कृतिक चळवळ उभी राहावी हा उद्देश त्या पाठीमागं आहे. मागं आम्ही कोरोनाच्या पूर्वी शिस्तबद्ध गणेश विसर्जन मिरवणूक देखील सुरू केली होती. अनेक वर्ष आम्ही धाराशिव शहरातील गणेश मिरवणुकांना शिस्त लावण्याचं काम पत्रकार संघाच्या माध्यमातून केलं. त्याचा आज परिणाम दिसतो आहे की यावर्षीच्या सगळ्या मिरवणुका इतक्या शिस्तबद्ध आणि इतक्या पाहण्यासारख्या होत्या की अनेकांनी या धाराशिव शहरातल्या मिरवणुकांना वाखाणलं, त्याचं कौतुक केलं, तर त्याच्या पाठीमागं जिल्हा पत्रकार संघानं या गणेश मंडळांना लावलेली शिस्त आणि त्या माध्यमातून गणेश मंडळांना सामाजिक उपक्रमांना देखील आम्ही प्रोत्साहित करण्याचं जे एक काम हाती घेतलं होतं, मला वाटतं ते पत्रकार संघाला एक जे एक दूरदृष्टीच्या रूपानं या शहराची, या जिल्ह्याची जी गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही अनेक असे उपक्रम आणि कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहोत. या पुढच्या काळात यामध्ये आणखी आपल्याला वाढ करायची आहे. सगळ्या समाजाला बरोबर घेऊन आणि सर्व राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांची साथ सोबत असेल तर हा पत्रकार संघाचा उपक्रम आणि कार्यक्रमांचा सिलसिला असाच आपल्याला पुढे सुरू ठेवायचा आहे. या पहिल्या वर्षीच्या धाराशिव फेस्टिवलमध्ये आपण पहिल्या दिवशी कवी संमेलनाचं आयोजन केलं. त्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या कवींनी सामाजिक आणि राजकीय भाष्य देखील या ठिकाणी केलं. यासोबतच यावर्षी आत्ता हे पहिलं वर्ष आणि दुसरा दिवस, या दिवशी महाराष्ट्राच्या हरवत चाललेल्या लोककलांचं सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रासह देशातल्या अनेक राज्यामधून ज्यांचे प्रयोग झालेले आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयानं ज्याला गौरवलेलं आहे, त्यांच्या पॅनलवर असलेलं हे भूपाळी ते भैरवी हा सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आलेले जे कलाकार आहेत त्यांना आपण या ठिकाणी आवर्जून बोलावलं आणि महाराष्ट्रातल्या या हरवत चाललेल्या लोककलांना पुन्हा एकदा धाराशिवकरांसमोर आयोजित करण्याचं धाडस केलं. खरं तर धाराशिवकरांनी काल कवी संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज देखील आपल्या जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना आपण आवाहन करून देखील हळूहळू लोक अजून येत आहेत आणि हा धाराशिव जिल्ह्याचा एक चांगला पायंडा या निमित्तानं जो पत्रकार संघानं सुरू केलेला आहे त्याला आपण अशीच साथ द्यावी आणि पत्रकार संघाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन मी या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद पाठक साहेब. मी यानंतर मंचावरती आत्ता उपस्थित असलेले सन्माननीय अनिल भाऊ खोचरे, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख, यांचं स्वागत करण्यासाठी जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य सलीम पठाण यांना विनंती करतो. आपण सन्मान्य अनिल भाऊ खोचरे यांचं जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं स्वागत करावं, सन्मान करावा. सन्माननीय अनिल भाऊ खोचरे यांचा सन्मान स्वागत पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी केलं जात आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती असा जर प्रश्न विचारला तर अनेकांच्या समोर कदाचित पुणे याच शहराचं नाव येत असेल, पण मी व्यक्तिशः तसं मानत नाही. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र असलेली तुळजापूर नगरी आहे. कारण गोंधळानं, जागरण गोंधळानं आणि तुळजाभवानीच्या चाकरीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. हे चंडमुंड भंडासूर खंडनी जगदंबे, हे उदंड दंड महिषासूर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके आई तुळजाभवानी दार उघड, अशी साद साक्षात छत्रपती शिवरायांनी घातली. स्वराज्य तयार झालं आणि सुराज्य सुद्धा अवतरलं. त्या जगदंबेच्या पावन परिसरात आज हरवत चाललेल्या मराठमोळ्या रांगड्या नृत्य आविष्कारांचा सादरीकरणाचा बाज आपण सगळेजण अनुभवणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी तुळजाभवानी तीर्थक्षेत्र आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील उपस्थित असणं हा एक दुग्ध शर्करा योग म्हणता येऊ शकेल. मी मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या वतीनं या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो.
आजच्या या धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून अतिशय वेगळ्या अशा कार्यक्रमाच्या अनुषंगाने आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय सुजित सिंग ठाकूर साहेब, उपस्थित असलेले सर्वच नेतेगण, देवीदासजीने सगळ्यांची नावं घेतली ना? मी आलो तेव्हा देवीदासजींचा कुर्ता बघितला आणि त्यातच मग लगेच माझ्या लक्षात आलं की कार्यक्रम काहीतरी विशेष असणार आहे. देवीदासजी बरंच काही काही बोलून गेले. आपल्या या हक्काच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून जी वेगवेगळी कामं केली गेली, उपक्रम त्यांनी जे राबवले आणि त्याच अनुषंगाने या वर्षी त्यांनी धाराशिवचं हे फेस्टिवल महोत्सव घेण्याचं जे ठरवलं त्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता ही जी सुरुवात झाली आहे, कंटिन्यू तर करायचीच, परंतु दरवर्षी त्याच्यामध्ये मोठी प्रगती होणं देखील गरजेचं आहे. वेगवेगळे उपक्रम तुम्ही सांगितले, त्याच्यामध्ये काय हे गणेशोत्सवाच्या वेळेस काय होतं, शिस्तबद्ध गणेश विसर्जन मिरवणूक, आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की धाराशिवमध्ये देखील यावर्षी अतिशय शिस्तबद्ध सगळं झालं आणि सगळं शिस्तबद्ध झालं. त्याच्यावरनं थोडासा धागा पकडून येणारे उपक्रम जे आहेत त्याबद्दल मग नंतर मी तुम्हाला काही सूचना देईन आणि स्पर्धेचा व्याप्ती आपल्याला नक्की थोडीशी वाढवावी लागेल. सगळे आपण जाणकार आहात, त्यामुळे जास्त मी बोलणार नाही. पण आज काही तुम्ही भाषणं ऐकायला कोणीच आलेले नाही आहात. सर्वच आदरणीय नेतेगण इथे आवर्जून उपस्थित राहिलेत आणि कार्यक्रम लवकरात लवकर सुरू व्हावा अशी अपेक्षा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसते. त्याच्यामुळे अधिक न बोलता पत्रकार संघाचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि आपल्या धाराशिव शहरामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आणण्याची तुम्ही जी ही सुरुवात केली आहे ही आता आपल्याला सर्वांनाच मिळून अजून ताकदीने पुढे न्यायची आहे आणि त्यासाठी आई तुळजाभवानीचे उल्लेख केला, कुठे गेले? हां, त्यामुळे तुम्ही जे बोलला, इंट्रोडक्शन जी आहे ती अगदी विशेष आणि स्पेशल होती, त्याबद्दल मनापासून आभार तुमचे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जी सुरुवात झाली आहे ती अजून मोठी आणि चांगली करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी स्वीकारावी. मंचावरती सर्वजण आहे, मी तर आहेच. यापेक्षा अधिक न बोलता आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब. मंचावरती आत्ताच धाराशिव तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय मृणाल जाधव उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं स्वागत करण्यासाठी अरीफ शेख यांना विनंती करतो. जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य अरीफबाईंना विनंती आहे, आपण आदरणीय जाधव मॅडम यांचा सन्मान करावा. मंचावरती आता सादर होणारे एकूण जे कला प्रकार आहेत ते सगळे पाहिल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. आपल्या लहानपणी नंदी बैल यायचा, कडक लक्ष्मीचं गाणं व्हायचं, कोळी गीतावरती आपण डोलकरी डोलकरी म्हणून डोलायचं सुद्धा. परंतु या सगळ्या हरवत चाललेल्या लोककलांना एकत्रितपणे सांगलीमधून आलेल्या या पथकानं खूप ताकदीनं गुंफलेलं आहे आणि या पथकात एकूण 30 कलाकारांचा समावेश आहे. त्याचे सूत्रधार आणि निर्मिती प्रमुख या दोघांना आपण मंचावरती बोलवून मंचावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते त्यांचं स्वागत करूया कलाकारांचं प्रातिनिधिक स्वरूपात. या कार्यक्रमाचे सूत्रधार आहेत सन्माननीय कृष्णात पाटोळे, त्यांना मी मंचावरती बोलावतो. सन्माननीय कृष्णातजी पाटोळे, त्यांचं स्वागत सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय कृष्णात पाटोळे, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात. महाराष्ट्रासह देशातल्या वेगवेगळ्या 8 राज्यांमध्ये या कार्यक्रमाचं त्यांनी आत्तापर्यंत सादरीकरण केलेलं आहे आणि आजचा हा 496वा प्रयोग आहे. म्हणजे आत्ता फक्त 4च राहिले त्यांचे 500 करण्यासाठीचे. निर्मिती प्रमुख सन्माननीय संपत कदम यांनाही मी मंचावरती सन्मानानं बोलावतो आणि सन्माननीय ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील साहेब आणि सुजितसिंह ठाकूर साहेबांना विनंती करतो की आपण संपत कदम साहेबांचा सन्मान करावा, स्वागत करावं. एकूण 28 लोककला आज ह्या मंचावरती हे लोक सादर करणार आहेत. भूपाळी असणार आहे, ओवी असणार आहे, व्हनार असणार आहे, हेळवी असणार आहे, वासुदेव असणार आहे, बहुरूपी, कडक लक्ष्मी, गवळण, भारूड, शाहिरी, बतावणी, लावणी, गोंधळ, वाघ्या मुरळी, नंदीबैल, पोतराज, धनगरी ओवी, शेतकरी नृत्य, गजनृत्य, कोळी नृत्य, आदिवासी नृत्य, दिंडी, कीर्तन, बैलपोळा ते गुढीपाडवा आणि सगळ्यात शेवटी महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांच्या जाज्वल स्वागताचा सहर्ष सजीव देखावा याच मंचावरती अंगावरती रोमांच उभे करणारा ही टीम सादर करणार आहे. जोरदार टाळ्यांनी आपण यांचं स्वागत करूया. आणि आम्ही यांना आल्यानंतर विनंती केली की अगदी 2 दिवसात आमचा स्वातंत्र्य दिवस आहे. भारत देश 1947 साली स्वातंत्र्य झाला, परंतु आपल्याला 2 दिवस उशिरा स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे या एक वर्ष, माफ करा, एक वर्ष उशिरानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि मराठवाडा गीतानं या कार्यक्रमाचं शुभारंभ करावा अशी त्यांना विनंती केली. आणि इथे रेस्ट हाऊसवर आल्यानंतर त्यांनी तयारी केली, अंगावर रोमांच उभे राहतील असं ते मराठवाडा गीत सुद्धा असणार आहे. मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी स्थानपन्न व्हावं समोर. आणि पत्रकार संघाचे उपाध्यक्ष GB Rajput यांना विनंती करतो या शुभारंभ कार्यक्रमाचं आभार व्यक्त करावा.
आता एवढं सगळं बोलल्यानंतर आमच्या पुढच्या कार्यक्रमांचं काय होणार आहे? आजच्या कसं जाता येईल आम्हाला?